मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
नमस्कार. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की येत्या एकोणावीस तारखेला आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत आणि आपल्या सगळ्यांचे आदराचे स्थान छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजन सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवनजी रायते, त्याचबरोबर कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, सर्व समिती सचिव, खजिनदार, सर्व समितीच्या वतीने इथे आवाहन करण्यात येत आहे की सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस असे चार ते पाच दिवस भरगच्च अशा कार्यक्रमांचं आयोजन जाणता राजा ग्राउंड इथे करण्यात आलेलं आहे. पाळणा, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं गुणदर्शन, त्याचबरोबर महानाट्य शिवसह्याद्री ग्रुपच्या वतीने अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मी सातपूरकरांना, सर्व नाशिककरांना विनंती करेल की आपण सर्वजण या आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हा. अतिशय सुंदर असं आयोजन या समितीच्या वतीने करण्यात येतं. खरं तर संपूर्ण नाशिकला हा आदर्श आहे की पूर्ण सातपूर गाव एकत्र येऊन एकच शिवजन्मोत्सव साजरा करतो आणि भव्य दिव्य आणि मोठ्या प्रमाणात असा हा उत्सव होत असतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी या सर्व कार्यक्रमांमध्ये सहभागी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी सर्वांना आवाहन करते की आपण सर्वजण या कार्यक्रमाला अवश्य या. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.